आज आपण बघणार आहोत मूगडाळ घालून केलेली मेथीची सुकी भाजी. तर ही भाजी अगदी साधी सोपी पद्धत आहे बनवण्याची आणि झटकीपट तयार होते. कढई गरम झालेली आहे, कढईमध्ये एक पळी तेल घालून घेतले, जिरीची फोडणी दिली आपण. जिरी तडतडल्यानंतर याच्यात ताजा ताजा ठेचून घेतलेला लसूण घालून घेतला आहे. सहा सात पाकळ्या मी ठेचून घातलेल्या आहेत. लसूण चांगला लालसर झाला की याच्यात दहा मिनिट भिजवून ठेवली होती मुगाची डाळ, दोन चमचे एवढी, दोन चमचे घातली मी एका जुडीला. तर ही मुगाची डाळ घालून परत परतून घेतले. मूग डाळसुद्धा पटकन भिजली जाते, गरम पाण्यात भिजत घालायची आणि त्यामध्ये घालायचे आता आवडीनुसार लाल तिखट आणि मेथीची चिरून घेतलेली भाजी. तर ही भाजी स्वच्छ धुवून चिरून घेतली होती आणि ही आता परतून घ्यायची आपल्याला. थोडी भाजी परतून घेतल्यानंतर चवीपुरतं मीठ घालून घ्यायचे. मीठ घातल्यानंतर भाजीला लगेच पाणी सुटतं. मीठ घालून घेतलं आपण. आता ही भाजी सगळीकडून हलवून घ्यायची आणि मीठ घातल्यानंतर पाणी सुटतं आणि मेथीसुद्धा चांगली शिजली जाते आणि डाळसुद्धा शिजली जाते. झाकण ठेवून घेतले आपण. दोन मिनिटानंतर झाकण काढून घेतले. बघा छान वाफ निघाली. आणि आता यामध्ये घालायचं आहे शेंगदाण्याचा कूट. तर ही भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट जाडसर वाटून घेतलेला आहे. मेथीच्या भाजीत थोडासा जाडसरच कूट घालायचा म्हणजे भाजीसुद्धा खाताना छान लागते. तर आता हे सगळं परतून घ्यायचं आहे. तर हे बघा मेथीची भाजी तयार आहे. कूट घातल्यानंतर सुद्धा तुम्ही झाकण ठेवून एक वाफ काढून घ्या म्हणजे मेथीची भाजी छान तयार होते. तर मी इथे एक मिनिटा मिनिटभरासाठी झाकण ठेवून घेतलं होतं. वाफ छान निघालेली आहे. मेथीची भाजी तयार आहे. पोळीसोबत भाकरीसोबत छान लागते. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.